Maji Nashik City channel मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासाठी मी शेगड्या घेऊन आलोय. फक्त साडेबाराशे पासून स्टार्टिंग होणार आहे आणि सगळ्या प्रीमियम क्वालिटी शेगड्या इथं आपल्याला बघायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेगड्या घ्यायला पाहिजे का, तुम्हाला फायदा काय आणि तुम्ही कसं कसं घेऊ शकता, दुकान कुठे आहे, लोकेशन काय आहे, सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला कोणती वस्तू घ्यायची कमेंट करा. चला व्हिडिओची स्टार्टिंग करूया.
इकडे शेगड्या वगैरे भेटता. ही शेगडी आहे बाराशे रुपयाची, विथ ब्रा ब्रास बर्नर भेटता. स्टार्ट बाराशेपासून आहे. त्यानंतर मग brass burner, metal top but button भेटता, ॲल्युमिनियमचे बर्नर भेटता, पितळाचे कॉक भेटता. सर्वात कमी किमतीची बाराशे रुपयाची. त्यानंतर मग आहे ग्लासमध्ये. ग्लासमध्ये jumbo burner, medium burner, small burner with with toughen glass असतो त्याला. त्यानंतर मग त्याला मी ॲल्युमिनियमचं बर्नर भेटतं, ॲल्युमिनियम पाईपलाईन. त्याच्यानंतर हे बी आहे स्टील प्लस टफन ग्लास.
अच्छा, तर आपल्याला भारी भारी ऑप्शन बघायला भेटेल.
हा ऑप्शन जसे पाहिजे तसे भेट भेटतील. बाराशेपासून स्टार्ट आहे शेगडी.
इथं बघू शकता आपण,
हा
मोठ्या साईज मध्ये पण भेटेल.
जम्बो, हा जम्बो बर्नर असतो, हा मीडियम, हा स्मॉलमध्ये
तीन टाईपचे आपल्याला इथं बघायला भेटतात आणि एकदम नाही का भारी भारी क्वालिटीचे असणार आहे.
हा. हा
प्राइस वगैरे पण सांगू शकता आपण.
प्राईस दोन बर्नरची बाराशेपासून स्टार्ट आहे आणि तीन बर्नरमध्ये चार हजार पाचशेपासून सुरुवात आहे.
अच्छा, असं आहे. अजून पण यांच्या दुकानामध्ये आपल्याला इथं हे गोष्टी बघायला भेटत असेल, बघू शकता.
वॉटर प्युरिफायर आहे ते चा पाच हजार पाचशेपासून U V, U F, T D S, R O पूर्ण विथ इन्स्टॉलेशनसह साडेपाच हजारपासून स्टार्ट आहे. साडेपाच, साडेआठ, तेरा हजार पाचशे, पंधरा हजार. ह्या शेगड्यांची एक वर्ष वॉरंटी फ्री राहते. तुम्हाला घरपोच सेवा राहते, एक वर्ष सर्व्हिस फ्रीमध्ये. इकडे आणायची काही आवश्यकता नाही, जागेवर तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून भेटत आणि जागेवर आणलं तरी तुम्हाला रिपेअर करून मिळेल.
बरोबर, आपल्याला इथं सर्व्हिस वगैरे सगळी भेटणार आहे आणि तुम्ही तुमच्या हाताने चेक करू शकता. तुम्हाला जी पसंत पडेल ती शेगडी तुम्ही घेऊ शकता. पत्ता सांगा आपला काय असणार आहे.
आपला ॲड्रेस आहे नाशिकमध्ये जेल रोड, शिवाजीनगर बस स्टॉप, म्हसोबा मंदिर शेजारी, मनोहर अपार्टमेंट पाहिजे.